तुम्हाला सुद्धा बीट आवडत नाही का? मग चला हा मस्त खमंग आणि चटपटीत असा बीटचा पदार्थ बघा की तुम्ही किलो किलो बीट आणाल आणि मस्त रोज हा पदार्थ करून खाल. तर सगळ्यात अगोदर बारीक बारीक असे दोन बीट घेतलेत, साल काढले आणि त्याच्या बारीक अशा फोडी करून घेतल्या. बीट शक्यतो छान कोवळं असेल तेच घ्यावं. त्याच्यानंतर एक गाजर घेतलेलं आहे लहान साईजचं, त्याचे पण बारीक तुकडे केलेत, साल काढून स्वच्छ धुवून बारीक तुकडे करून घेतलेत. हिरवी मिरची घातले, लसूण घातलं आहे, भरपूर कोथिंबीर घातले, थोडंसं पाणी घातलं आहे आणि याची चांगली अशी बारीक पेस्ट करून घेतले. जेव्हा आपण गाजर आणि बीट वा मिक्सरला फिरवतो तेव्हा अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. तर इथं गाजर आणि बीटाची पेस्ट चांगली तयार झालेली आहे. पाणी खूप जास्त वापरलं नाही, दोन तीन चमचेच मी इथं पाणी वापरलेलं आहे. आता ही सगळी पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर बघू शकता इथं छान आणि अजिबात तुकडे राहून द्यायचे नाहीत, चांगलं मस्त असं बारीक करून घ्यायचं. तुम्ही एकदा हा पदार्थ खाल ना तर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल आणि मुलं मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. आता या मिश्रणा ह्या मिश्रणामध्ये जितकं बसेल तितकं गव्हाचं पीठ घालायचं, खूप पण जास्त घालायचं नाही. मुळात आपण जेव्हा गाजर आणि बीट वा वाटतो तेव्हा पाणी खूप वापरायचं नाही, पाणी जास्त वापरलं तर पीठ जास्त वापरायला लागतं. तर इथं बघू शकता मी गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आणि याचा छानसा गोळा मळून घेते. तर मला खूप जास्त इथं पीठ लागलं नाही, एका वाटीमध्ये माझं हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. तर थोडंसं तेल लावते आणि हा गोळा चांगला एकजीव करून घेते. तर पीठ मळून झालेलं आहे, याच्यावरती मी आता झाकण घालते आणि फक्त पाच मिनटं बाजूला ठेवते. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण पाणी सुटल्यानंतर हे पीठ परत पातळ होण्याची शक्यता असते, त्यासाठी चला पाच मिनिटांनंतर मस्त इथं बीटाचा पराठा करायला घेऊया. तर तुम्हाला इथं पीठ जर थोडंसं पातळसर वाटत असेल तर ह्यात थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही इथं मिक्स करू शकता. तर छान आता हा पिठाचा गोळा मस्त असा मुरलेला आहे. थोडंसं तूप लावलं आहे मी पोळपाटावरती आणि हा पिठाचा गोळा परत एकदा चांगला मिक्स करून घेते, मळून घेते. तर आता ह्याचे दोन गोळे असे करून घेतलेले आहेत. मुलांच्या डब्यासाठी जर काय बनवायचं सुचत नसेल तर हा पदार्थ अगदी झटपट, पौष्टिक, त्यासोबत चटपटीत आणि चविष्ट लागतो. कोणत्याही भाजीची किंवा चटणीची गरज पडत नाही. आता दोन्ही साईडनं चांगलं पीठ लावलेलं आहे गोळ्याला आणि मस्त ह्याचा पराठा लाटून घेते. अजिबातही पोळपाटाला चिटकत नाही, खूप मस्त असा हा पराठा लाटला जातो. आणि तुम्ही बघू शकता इथं मी अगदी खूप जास्त बारीक नाही, खूप जास्त मोठे केलेले आहेत. चपातीपेक्षा थोडेसे कमी असे याचे, चपातीपेक्षा थोडे लहान असे पराठे बनवलेले आहेत. तर पराठा छान लाटून झालेला आहे. आता ह्याच्यावरती मस्त पराठ्याचा गुलाबी रंग आहे ना, तर ह्याच्यावरती छान असे पांढरे तीळ घालूया, म्हणजे पराठा दिसायला अजूनच छान दिसेल आणि पौष्टिक पण पौष्टिकता पण ह्याची वाढेल. तर मस्त इथं पराठा करून झालेला आहे. तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यावरती सगळ्यात अगोदर थोडंसं मी तूप घालून घेणार आहे. तूप घातल्यामुळे पराठ्याला एका साईडून मस्त खमंग खरपूसपणा येतो.
पराठा मी तव्यावरती घातलेला आहे, एका बाजूने छान भाजला आहे आणि बघू शकता रंग इतका मस्त दिसतोय ना याचा. आता इथं सगळं इकडं मी तूप लावून घेते. तुपाच्या ऐवजी तर तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आपण पौष्टिकच बनवायचे त्यासाठी तर तूप वापरलेलं आहे. तर इथं बघू शकता दोन्ही साईडून मी चांगलं मस्त असं तूप लावून घेते आणि पराठा छान खरपूस असा भाजून घेते. तर याचा रंगच गुलाबी लालसर आहे, त्याच्यामुळे हा पराठा आपल्याला वाटतं कच्चा आहे, पण छान भाजला गेलेला आहे. बघू शकता इथं दोन्ही साईडून पराठा मस्त खमंग भाजला आहे आणि हा मी पराठा आता काढून घेते. तर इथे खमंग खरपूस चटपटीत असे बीटाचे पराठे तयार झाले. तुम्ही एकदाच हा पदार्थ करून खा, मी तुम्हाला गॅरंटी देते तुम्ही नेहमी वरचेवर हा पदार्थ नक्कीच करून खाल. बीट न खाणाऱ्यांना तर तुम्ही नक्कीच करून घाला, मुलांना किंवा डब्यासाठी नाश्त्यासाठी नक्कीच करून बघा. आणि अगदी सकाळी केला तरी संध्याकाळपर्यंत मऊ लुसलुशीत राहणार हा बीटाचा पराठा छान पौष्टिक असा तयार झाला आहे.